नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 20 जून आणि 21 जून रोजी भव्य दिव्य असं पेडगावचं मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर पळाला होता मित्रांनो. पण मग त्या मैदानामध्ये दोन्ही मैदानात सेमीला हार झाले, पण नशिबातच नव्हतं मित्रांनो हिंद केसरी पेडगाव हिंद केसरी बकासूरने यावर्षी व्हावं. त्यानंतर मित्रांनो, बकासुर एकाही मैदानानंतर पेडगावच्या मैदानानंतर एकाही मैदानात बकासुर आपल्याला पळताना दिसला नाही मित्रांनो. आता बकासुर कोणत्या मैदानात पळेल आणि बकासूरचं टॉपचं पायरा कोण काय असेल आणि नियोजन काय असेल हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, दिनांक 6 जुलै 2025 रोजी विठ्ठल केसरीचं भव्य दिव्य असं दोन ओपनचं मैदान पार पडणार आहे आणि 7 जून 2025 रोजी भव्य दिव्य विठ्ठल केसरीचं एक बैल एक आदतचं मैदान पार पडणार आहे मित्रांनो. त्या मैदानाचे बाकी स्वरूपे आपण स्क्रीनवर बघू शकतात मित्रांनो. मित्रांनो, आपला लाडका दशमिंद केसरी बकासुर या दोन्ही मैदानापैकी कोणत्या मैदानात पडेल? तर मित्रांनो, बकासुर हा ओपनच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे आणि या मैदानामध्ये प्रवेश फी आहे 1000 रुपये मित्रांनो. आणि मित्रांनो, बकासुर या मैदानामध्ये टॉपच्या पायऱ्यात आपल्याला दिसणार आहे आणि या मैदानामध्ये नक्कीच गुलालास राहील. आपण अशी ईश्वरचरणी प्रार्थना करूया मित्रांनो. बकासूरचा या मैदानामध्ये टॉपचा पायरा कोण असणार आहे? तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, आत्ताच वेगाचा शेवट म्हणून ओळखला जाणारा सर्जा काही दिवसांपासून गुलालात नाही मित्रांनो. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी हा वेगाचा शेवट सर्जासोबत आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. आणि जर वेगाचा शेवट सर्जासोबत बकासुर पळाला नाही तर मित्रांनो, दुसरा एक संभावित पायरा मी तुम्हाला सांगत आहे, तो म्हणजे मित्रांनो, निर्मलाताई यांचा कंदूर एक्सप्रेस राजा, आत्ताची नवीन खरेदी, जो पेडगावच्या मैदानामध्ये दोन्ही मैदानामध्ये गुलालास पात्र राहिलेला कंदूर एक्सप्रेस राजा मित्रांनो. या नंदीसोबत संभावित पायरा आहे. पण मित्रांनो, जर वेगाचा शेवट सर्जासोबत बकासुर पळाला नाही तर या नंदीसोबत 100% राजासोबत 100% आपल्याला पळताना दिसणार आहे मित्रांनो. त्यानंतरही 11 जुलैला भव्य दिव्य असं हिंदकेसरीचं मैदान पार पडणार आहे. त्याआधी बकासुर या मैदानात एक नंबरचा मानकर येऊन त्या मैदानापासून त्याच्या डबल सप्त हिंद केसरीकडे त्याची वाटचाल चालू करणार आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.